हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज व्हिडिओची सुरुवात या क्यूट अशा गोंडुल्या विठाईपासनं. आता उद्या आहे एकादशी, आषाढी एकादशी, आणि तुम्हाला माहिती आहे आषाढी एकादशी म्हणजे आपल्या महाराष्ट्रात खूप मस्त प्रकारे जे आहे सेलिब्रेट केल्या जाते. अगदी भक्तिमय वातावरण असतं सर्वीकडे. आणि आषाढी एकादशीचा आदला दिवस म्हणजे आजचा शनिवार, सो सर्वीकडे सर्व शाळांमध्ये जो आहे तो छान प्रकारे सेलिब्रेट होत असतो. सो आमच्या पारसमध्ये जी स्कूल आहे ना तिथेसुद्धा खूप मस्त असा कार्यक्रम आहे आज. आणि त्यासाठीच मला या विठाईला, म्हणजे मी तिला विठाई म्हणते आहे बरं का, पण तिचं नाव त्रिशा आहे. स्कूलमध्ये सेलिब्रेशन होतं, सो तिला असा जुडा वगैरे घालून द्यायचा होता. आणि जुडा तिचा म्हणजे एक चॅलेंज होतं खरं तर, कारण इतके भयंकर सिल्की केस ना तिचे आणि खूप छोटूसे होते, तरी पण एका छोट्याशा बनच्या मदतीने बघा किती क्यूट असा छोटूसा जुडा मी तिचा घातलेला आहे. खालचे केस बरेचसे जे आहेत ना म्हणजे खूप छोटे होते. सो अशा प्रकारे त्या ब्लॅक पिना लावून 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 कसे तरी ॲडजस्ट केले, पण तिला जसा हवा होता ना अगदी तसाच जुडा घालण्यात मी सक्सेसफुल राहिले. आणि तिला मेकअपही माझ्या हातनंच म्हणजे करून घ्यायचा होता. तसं ती तिच्या आईला बोलली होती का तू मला भूत बनवते, मला आंटीच मेकअप करून देतील. आणि त्यामुळे तिचा कालच जे आहे मला कॉल आला होता रात्रीचा की करून देशील का बाई, त्रिशाला तुझ्याच हातचा मेकअप आवडतो. हो तर म्हटलं, पण तुम्हाला माहीत आहे सकाळची घाई गडबड किती असते. म्हणजे तिचा फोन ठेवल्यानंतर माझ्या डोक्यात इतके विचार ना की आरू पिहूचं कधी होईल, कधी जातील, कधीच करून देऊ, किंवा मग आरोहीचे पप्पा घरी असले की मग त्यांचा ब्रेकफास्ट वगैरे, बऱ्याचशा गोष्टी माझ्या डोक्यात चालल्या होत्या. त्यामुळे ना आज पंधरा वीस मिनटं मी आधीच उठले. पिहू आरूचं झाल्यावर थोडंफार जे आहे kitchen आवरलं, थोडंफारही नाही म्हणता येत, फक्त झाकझूक केलं आणि लगेच ती आली. त्यानंतर तिचा मेकअप करून दिला. आता ती पण छोटीशी आहे त्यामुळे तिला फाउंडेशन वगैरे काही काहीही मी लावलं नाही बरं का, फक्त छानपैकी जे आहे भरपूर मॉइश्चरायझर लावलं आणि त्यावर आता मी लावते आहे कॉम्पॅक्ट. आणि कॉम्पॅक्टची म्हणजे अवस्था तर विचारूच नका, पूर्ण म्हणजे पडलं असेल ते फुटून पावडर पावडर झालेलं होतं. आणि माझ्याही कॉम्पॅक्टची कंडिशन काहीशी तशीच होती, त्यामुळे असं भरपूर कॉम्पॅक्ट तिच्या चेहऱ्याला म्हणजे लागलं होतं माझ्याच्याने. नंतर ते भरपूर ब्लेंड करून करून मग व्यवस्थित झालं. त्यानंतर म्हणजे तिला मेकअप भरपूर आवडतो, त्यामुळे इथे बघा ब्लशर काय, हायलायटर काय, म्हणजे सर्वच गोष्टी ज्या आहेत तिला मी लावून देत होती. इवन म्हणजे ह्या सर्व गोष्टी ती तिच्या घरूनच घेऊन आली होती की आंटीकडे असेल नसेल, मम्मा हे घे ते घे, मला हे सर्व लावायचं आहे म्हणून. फक्त काय तर मला वाटतं हां आयलायनर, काजळ, मस्कारा वगैरे ह्याच गोष्टी ज्या आहेत तिच्या मम्मीकडे नव्हत्या, सो ती घेऊन नव्हती आली.
बाकी सर्व तिने बघा अगदी हट्ट करून करून सर्व लावून घेतलं. आणि आणखी एक गोष्ट ना बघा, हे छोटे छोटे डब्बे दिसत आहेत ना तुम्हाला, सो हे भरवे म्हणून समथिंग प्रोडक्टचं नाव आहे आणि हे दुधाच्या गाईपासनं, आई गं सॉरी <laughs> गाईच्या दुधापासनं बनलेलं आहे असं ती मला सांगत होती बरं का. याआधी मी या प्रोडक्टचं नाव ऐकलं नव्हतं किंवा मी इंस्टाग्राम वगैरे जास्त यूज करत नाही ना, म्हणून माझ्या ऐकण्यात आलं नसेल. जास्त म्हणजे मी यूज करतच नाही इंस्टाग्राम, आणि इंस्टाग्रामवर असे नवीन नवीन प्रोडक्ट बरेच आपल्याला पाहायला मिळतात. सो हे नॅचरल प्रोडक्ट आहेत असं तिच्या आईचं म्हणणं होतं. तरी बाई काही मी तिला फाउंडेशन वगैरे काही लावलं नाही. मस्त बघा हा बेसिक असा मेकअप केला. इथे आयलायनर लावायची तिची इच्छा होती, सो ते लावून दिलं. त्यानंतर बघा एक एक गोष्ट मी विसरत होते, म्हणजे जरी तिने कालपासनं सांगून ठेवलेलं, पण काल रात्रीचंही बघा गडबड असतेच आपले, स्वयंपाक, मुलांचा अभ्यास वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्या सर्व केल्या आणि सकाळची ही गडबड. म्हणजे मी ठरवलेलं होतं की ती यायच्या आधी मेकअप प्रोडक्ट वगैरे वर काढून ठेवते, पण माझं काही काढणं झालंच नाही, म्हणून ही या माझी इकडची तिकडे अशी धावपळ जी आहे चालू होती. बरं चला, धावपळीत का असेना कसा तरी आमचा मेकअप इथे लिपस्टिकसोबत पूर्ण झाला आणि आता आमची विठाई कशी दिसते आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. सो चला विठाईला केलं तयार, विठाई गेली स्कूलमध्ये आणि आता मला आवरायचं आहे kitchen. दररोज यावेळेस माझं kitchen वगैरे सर्व आवरून असतं, पण आज <laughs> तिचा मेकअप करून देण्यात वेळ गेला. सो आता मला ब्रेकफास्ट बनवायचा आहे. आधी तर रात्रीच्या पोळ्या आहेत, सो चिवडा बनवते आणि पोळ्या पण बनवायच्या आहेत, सो तेही करते. सो चला बघा माझं kitchen, किती कामं राहिलेत माझी. आधी काउंटर टॉपवरचा सर्व पसारा आवरला आणि आता मला बनवायचा आहे पोळीचा चिवडा. आणि आमच्याकडे ना पोळ्या एक्स्ट्रा राहतच नाही, कधीतरी फक्त आरोहीच्या पप्पांनी जेवण नाही केलं ना, म्हणजे कधीतरी होतं असं की बाहेर वगैरे जेवायला जातात, मग तेव्हाच आमच्याकडे पोळ्या एक्स्ट्राच्या राहतात. किंवा मग आरू पिहूचंही असतं कधीतरी का मम्मा आता जेवायचं नाही किंवा वेळेवर हे दे ते दे, सो त्यांच्या एखाद्या वेळेस एखाद दोन पोळ्या राहतात. पण आज तसं काहीही नव्हतं. पण आरोहीच्या पप्पांनी रात्रीच बोललेत का किती दिवस झाले ना आपण पोळ्यांचा चिवडा खाल्लेलाच नाही, सो मी दोन पोळ्या जरा एक्स्ट्राच टाकल्या होत्या आणि त्याचाच जे आहे आता चिवडा बनवते आहे. म्हणजे पोहे उपमा यापेक्षा कितीतरी पटीनं आमच्याकडे आवडून जे आहे पोळीचा चिवडा खाल्ला जातो आणि केला नाही ना आता कसं म्हणजे एकतर पोळ्या उरत नाहीत आणि उरल्या तरी होतं कसं की सकाळी मुलांसाठी म्हणजे स्कूलसाठी ब्रेकफास्ट बनवावाच लागतो. सो त्यांना बनवला जातो, सोबत आमचाही बनतो. मग एखादी पोळी असली किंवा एक दोन जरी पोळ्या असल्या ना तर मी दुपारच्या जेवणात त्या गरम करून घेऊन घेते आणि चिवडा काही मग बनतच नाही. पण हे बघा तुम्ही फुलं बघा काय मस्त फुललेली आहेत, पण सर्व बाहेरच्या साईडला आहेत आणि तरीसुद्धा मी तर म्हणजे वाकून वाकून पाहतेच, पण मोबाईलही बाहेर काढून काढून ते सर्व फुलं तुमच्यासोबत शेअर करायचं ते प्रयत्न माझा चालू होता. बरं चला, मी बॅल्कनीमध्ये खरं तर आली होती या कढीपत्त्यासाठी आणि मी ना म्हणजे अधूनमधून जे आपलं काय म्हणतो मेथीदाण्यांचं पाणी पित असते. सो ते मेथीदाणे ना मी या कढीपत्त्याच्याच प्लांटरमध्ये टाकले होते बघा आणि त्याची किती मस्त रोपं आता निघालेली आहेत. लवकरच मेथीही तुम्हाला पाहायला मिळेल. बरं चला, इथे माझा मस्त असा चिवडा बनून तयार झालेला आहे आणि आता आधी ब्रेकफास्ट करते आणि नंतर कामं करते, कारण तसंही आज ब्रेकफास्टला बराच लेट झालेला आहे. कामं करता करता त्यानंतर व्हिडिओची कामं हे सर्व आवरता आवरता दुपार कधी होते ना कळतही नाही. आणि आज सॅटरडे असल्यामुळे पिहूची स्कूल ना हाफ असते, म्हणजे साडे अकराला सुटते. सो बारा वाजेपर्यंत पिहू येऊन गेला. सो त्याच्यासाठी खरं तर खिचडी लावली आणि म्हणजे विसरून गेली. सो बघा खिचडी माझी पूर्ण इथे करपली आणि त्यानंतर लगेच पाऊस स्टार्ट झाला आणि आज पाऊस होता आमच्या बॅल्कनीच्या दिशेने, त्यामुळे आम्ही मस्त तो एन्जॉय पण केला. पिहूने तर मस्तच धमाल केली आणि माझंही थोडं थोडं मध्ये लुडबुड चालू होती, पण इतकी थंडी लागत होती, म्हटलं नको बाबा आता माहीत नाही का बिमार पडायची ना भीतीच वाटते. असं वाटतं उगाच थोडंसं जे आहे एन्जॉय करायला जायचं आणि मग बिमार पडायचं. आणि आपली कामं इतकी असतात की आपल्याला बिमार पडायची परमिशनच नसते. आपण बिमार पडलं की मग यांची काळजी कोण घेणार. इतर गोष्टी कशा आपण कशाही ॲडजस्ट करून घेऊ, पण सकाळच्या टिफिनचं काय.
मस्त पाऊस झाला आणि पावसामुळे वातावरण पण बघा किती मस्त भारी झालेलं आहे. पण या पावसाने माझे भरपूर कामं वाढवलेत, तुम्हाला दाखवते बघा. बॅल्कनीचे हाल तर काही विचारूच नका. ही बॅल्कनी तर सोडा, जे माझं गार्डन आहे तिचं तर विचारूच नका. ही बॅल्कनी कशी पाणी टाकून सर्व पाणी वाहून जातं, इझिली क्लीन होते. पण त्या बाल्कनीमधनं पाणीही जात नाही आणि भरपूर प्लांटर्स वगैरे वगैरे आहेत तिथे, त्यामुळे ती क्लीन करायला खूप भारी जाते. तरीसुद्धा मी खूप हॅपी आहे, कारण माझे प्लांट्स बघा काय मस्त टवटवीत दिसत आहेत. कारण माझ्या प्लांट्सला ना नेहमी पावसाचं पाणी मिळतच नाही, क्वचितच मिळतं. या दिशेने पाऊस आला तर पाणी मिळतं, नाहीतर नाही मिळत. आज मस्त इकडनं पाऊस आला, पूर्ण प्लांट्सला आतून बाहेरून मस्त पाणी मिळालेलं आहे आणि माझे प्लांट्स हॅपी तर मी हॅपी. चला आता हे सर्व क्लीन करते.
पावसाच्या पाण्यातनं नायट्रेट असतं भरपूर प्रमाणात. नायट्रेट हा नायट्रोजनचा एक चांगला स्रोत असतो आणि आपल्या प्लांटच्या वाढीसाठी नायट्रोजन फार जास्त महत्त्वाचं असतं. प्लांटची वाढ होते. पावसाच्या पाण्यात मायक्रोन्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणात असतात, ज्याची आपल्या प्लांट्सला खूप जास्त गरज असते. सो ती नीड पण प्लांटची पूर्ण होते आणि सोबतच पावसाचा पाण्याचा पी एच हा परफेक्टली आपल्या प्लांट्सला जो हवा असतो ना तो असतो. पावसाचं पाणी सॉफ्ट असतं, त्यामुळे प्लांटसाठी ते खरंच खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता हे सर्व माहीत असूनही मी माझ्या प्लांटसाठी पावसाचं पाणी म्हणजे कधी गोळा करू शकत नाही किंवा त्यांना देऊ शकत नाही. कधीतरीच पाऊस या दिशेने आला तर माझ्या झाडांना भरपूर पाणी मिळतं. हां, कामं वाढतात माझी. बरं चला, कामं काय होतच राहतात. ही गॅलरी झाली माझी क्लीन करून, वायपरही तुटला, शेवटी हाताने कशी तरी क्लीन केली. आणि कपडे मी आज काय केलं म्हणजे पिहूचे आरोहीचे कपडे सर्व आजच वॉश करून घेतलेले आहेत, कारण उद्या संडे आहे आणि उद्यासाठीची ना बरीचशी प्लॅनिंग आहे. खरं तर आरोहीला बॅग वगैरे घ्यायची आहे म्हणून त्या कारणाने आरोहीचे पप्पा शॉपिंगला नेणार आहेत, पण मला पण थोडीशी शॉपिंग करायची आहे. सो म्हणजे आता तरी मी त्यांना हे सांगितलेलं नाही, हा झटका मी उद्या सकाळीच देईल त्यांना, कारण बराचसा पसारा म्हणजे ती शॉपिंग करायची असेल तर बराचसा पसारा मला घेऊन जायचा आहे, म्हणजे काही मोडही द्यायची आहे. ते तशी तरी एखादी वस्तू घेऊन देतील, पण हा पसारा न्यायला ते तयार होणार की नाही मला माहीत नाही. आत्तापासनं काढून ठेवला ना मग तर शक्यच नाही, म्हणून वेळेवर काढेल आणि कसं तरी मग म्हणजे थोडंसं रुसावं फुगावं लागेल, थोडं भांडावं लागेल मला, पण पाहिल जर सक्सेस झालं ना तर काय शॉपिंग केली उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. पण चला, शाळेचे कपडे म्हणूनच जे आहे मी आज सर्व वॉश केलेले आहेत, कारण उद्या होईल नाही होईल वॉश करणं. आणि हे कपडे ना मी खरं तर मशीनमध्येही क्लीन करू शकत नाही, कारण कलर बघितलेत तुम्ही, पिहूच्या म्हणजे शर्टचा कलर आहे व्हाईट, आरोहीच्या शर्टचा कलर आहे स्काय ब्ल्यू, पुन्हा येलो म्हणजे ट्रॅकसूटचा येलो आहे, आणि त्यामुळे ते हातानेच वॉश करावे लागतात. मग म्हटलं ते दोन तीन पॅन्टच कुठं मशीनमध्ये टाकत बसू, म्हणून सर्व कपडे मी हातानेच वॉश केलेत. आणि त्यानंतर आता आलेली आहे या बॅल्कनीमध्ये ही क्लीन करण्यासाठी, आणि ही क्लीन करायला भरपूर वेळ जातो, म्हणून जे आहे मध्येच मी आधी कपडे वगैरे वॉश करून घेतले. मग म्हटलं हिला कसं कितीही वेळ लागला तरी चालेल. चला आता ही गार्डन पण माझं मस्त असं क्लीन करून झालेलं आहे. आणि खरं तर हा जो पसारा दिसतोय ना तुम्हाला, हा मी सकाळीच आवरायला पाहिजे होता. म्हणजे जेव्हा त्रिशाचा मेकअप करून दिला तेव्हा ह्या सर्व गोष्टी मी इथे काढल्या होत्या वर, पण तेव्हापासनं बघा आता ठेवते नंतर ठेवते करता करता आत्ता म्हणजे जवळपास पाच वाजलेत आणि आत्ता मी हा पसारा आवरते आहे. चला आता हा पसारा वगैरे आवरून झाला, जागेवरही ठेवून दिला. आणि आता बाहेर बघितलं तर बाहेर बघा इतकं सुंदर म्हणजे इतकं वातावरण भारी झालंय ना.
असं वाटत आहे सर्व कामं सोडून देऊ आणि बाहेर फेरफटका मारायला जाऊ. आणि खरंच म्हणजे माझ्या मनात आलंही तेव्हा की करू का लगेच एखाद्या मैत्रिणीला फोन की चलते का बाहेर म्हणून. आणि बघा इथे त्यासाठीच मी टर्न झाली बरं का की मोबाईल घेते आता, म्हणजे स्टँडला लावलेला, आणि प्रीतीला वगैरे कुणाला तरी कॉल करते की चल आपण एक फेरफटका मारून येऊ, मस्त पाऊस नुकताच येऊन गेलेला आहे. पण झालं काय, आरोहीचे पप्पा निघाले फिरायला आणि बोलले का मी अर्ध्या तासात फिरून येतो स्नेहा, आपल्यासाठी ना मस्त असे गरमागरम ना कांद्याचे भजी करून ठेव. मी म्हटलं बापरे, म्हणजे जो काही विचार केला होता ना लगेच माझ्या नवऱ्याच्या फरमाईशने त्यावर पाणी फिरलं. मग काय म्हटलं बाहेर तर फेरफटका मारता येत नाही, पुन्हा जे आहे गार्डनमध्येच आली आणि इथे जरा वेळ घालवला. आणि तसंही मला माझ्या गार्डनमध्ये वेळ घालवायला म्हणजे खूप जास्त आवडतं, अगदी माझा मूड फ्रेश होऊन जातो. म्हणजे आता जी इच्छा माझी होती बाहेर जायची ती इथे मारल्या गेली खरी, आणि त्यामुळे माझं थोडंसं मन जे आहे म्हणजे दुखलंच होतं, ऑब्व्हियसली कोणालाही वाईट वाटेलच, पण म्हटलं जाऊ देत. गार्डनमध्येच फेरफटका मारला, मस्त रिलॅक्स झाले आणि लव लगेच जे आहे कामाला लागले. मग इथे मस्त असे उभे उभे कांदे मी इथे चिरून घेतलेत आणि ते छान असे मोकळे मोकळे करते आहे मी, म्हणजे प्रत्येक पाकळी अशी वेगवेगळी झाली पाहिजे तेव्हाच जे आहे भाजी मस्त असे कुरकुरीत बनतात. आणि ना खरं तर मी जाऊ शकली असते बरं का बाहेर, त्यांना म्हणू शकली असते की जाऊ द्या ना, नंतर करते मी भजे किंवा उद्या करते, मला आता फिरायला जायचं आहे. पण खरंच म्हणजे हे वातावरण पाहून माझीही भरपूर इच्छा झाली होती भजे खायची. आणि म्हणजे असं लक्षातच येत नाही कधी कामाच्या गडबडीत करू देत का खाऊ देत. जेव्हा घरचे कधीतरी अशी फरमाईश करतात ना मग तेव्हा असं होतं की हां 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 करूयात. आणि लगेच मी प्रिपरेशनला लागली. आणि खरं तर आता आरोहीचे पप्पा, त्यांची मम्मी, पिहू, आरू सर्व खेळायला गेलेले होते. आणि माझ्या डोक्यात माहिती आहे का आता काय चालू होतं, मस्त पटपट पटपट सर्व तयार करते आणि मस्त पहिला गाणं प्लेटमध्ये घेते आणि खाऊन घेते. प्रत्येक वेळेस काय होतं, सर्वांना मस्त गरम गरम तळून द्यायचं, त्यांचं सर्वांचं झालं की मग शेवटी आपण तळायचं आणि खायचं. आणि तोपर्यंत खरं तर या तळणाच्या वासाने वगैरे ना इच्छाही मरून जाते काही खायची. म्हणून म्हटलं आज पहिल्यांदा तर कोणीच घरी नाही तर चान्स घेऊयात आणि आपणच पहिले मस्त आवडीने जे आहे भजे संपवूयात. पण कुठं आपलं नशीब एवढं चांगलं, बरोबर भज्यांचा पहिला घाणा काढला आणि आई आल्यात, मग तो त्यांना दिला. त्यानंतर दुसरा घाणा काढायला गेली, आरू आली. तिसरा घाणा टाकला, लगेच आरोहीचे पप्पा आले. आणि मग काय, अगदी जसं प्रत्येक वेळेस घडतं अगदी तसंच घडलं. आणि सर्वात शेवटी जे चार पाच उरलेत पकोडे कांद्याचे भजे ते मग मी फस्त केलेत. बरं जाऊ द्या, कसे बनलेत भजे बघा, मस्त असे कुरकुरीत. आणि हे कुरकुरीत बनण्यासाठी तुम्ही बघितलं असेल, बेसन मी दोन तीन चम्मचच घातलं, पण अर्धी वाटी मस्त तांदळाचं पीठ घातलं. त्यामुळे ना भजी इतकी मस्त कुरकुरीत येतात ना, अगदी गाड्यावर वगैरे मिळतात ना बाहेर हॉटेलवर, तशीच बनली होती. कुरकुरीतही टेस्टीही. या भज्यांमध्ये सोडा वगैरे घालायचा नसतो बरं का.
आम्ही लास्ट टाईम भजी महाबळेश्वरला गेलो होतो ना, तेव्हा खाल्ली होती, पण तीही थंड होती, त्यामुळे पाहिजे तशी मजा काही आली नव्हती. आणि तेव्हापासून मनात होतं बनवायचं बनवायचं बनवायचं. सो फायनली आज मस्त कांदा भजी बनवलीत. आता मी मस्त एन्जॉय करते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. बाय, टाटा.